मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. मागील संग्राम केसरी हे मैदान पार पडलं. त्या मैदानात आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलों की धडकन, सप्त हिंद केसरी बकासूरचा अगदी थोडक्यात एक नंबर हुकला. पब्लिकने गाडी लागून सुद्धा बकासूर आणि माणिकने पूर्ण कस लावला, परंतु सुट्टीच्या वेळेस माणिक थोडा ठेसळला, त्यामुळे थोडा एक दोन सेकंदाचा फरक झाला. नाहीतर संग्राम केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हे बकासूर आणि माणिक शंभर टक्के ठरले असते. मित्रांनो, एक नंबर केलेली जोडी म्हणजे लखन आणि तेजा हे पण नंदी चांगले आहेत. त्यांचा पण पळ हा सुपरफास्ट आहे. अगदी थोड्या अंतराने ही जोडी एक नंबरची मानकरी ठरली आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, तीन नंबरवर राहिलेल्या गर्णिकेचा राजा आणि हरण्या हेही सुपरफास्ट पळत होते, परंतु हरण्यासुद्धा सुट्टीला दोन वेळा ठेसळला. त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम आपल्याला निकाल रेषेवर पाहायला भेटला. त्याच्यामुळे नंबर दोन व तीनच्या गाड्यांचे जे तळातले पिकअप असते ते पिकअप पाहिजे तसे भेटले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुट्टी नीट झाली असती तर निकाल हा काही वेगळा झाला असता का? कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर मंडळी, आता आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर हा पुढील कोणत्या मैदानावर येणार आहे हे पाहूया. त्याआधी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुवार दिनांक तीस मे रोजी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान मौजे माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. हे मैदान ओपनचे मैदान आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर सहभागी होणार आहे. या मैदानात रुस्तम सप्तम हिंद केसरी बकासूरचा पायरा ओम साईराम प्रसन्न, पार्वती ज्वेलर्स, खेड शिवापूर माहुली, सरकार ग्रुप नेवरी यांचा public king Wazir nine one six हा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.